मागील आठवड्याभरापूर्वी जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडला. त्यामुळे शेतजमिनीत ओलावा निर्माण झाला. जिल्ह्यातील शेतकरी शेत नांगरणी काम करताना दिसून येत आहेत. मात्र डिझेल दरवाढीमुळे ट्रॅक्टरचे भाडे प्रति तास एक हजार रुपयांवर पोहोचले आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा आर्थिक अडचणीत सापडला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील मुख्य व्यवसाय शेती आहे. खरीप व रब्बी हंगामातही जिल्ह्यात भात, सोयाबीन, कापसाची लागवड केली जात असते. गुढीपाडव्याच्या दिवशी शेतकरी गुढी उभारून नव्या हंगामासाठी सज्ज होत असतो. याच दिवशी सालगडी सुद्धा ठेवला जात असतो. त्यातच मागील आठवडाभरापूर्वी जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे शेतजमिनीत योग्य ओलावा निर्माण झाला आहे. त्यामुळे नांगरणीला वेग आला असल्याचे दिसून येत आहे. सध्या शेतातील कामे सर्रास ट्रॅक्टरने केली जात आहेत. कुणी पाऱ्यावर माती टाकणे, नांगरणी करत आहे. त्यामुळे ट्रॅक्टर मालकांना गावात रोजगार उपलब्ध झाला आहे. परंतु डिझेलचे दर वाढल्याने नांगरणीचा दर ताशी एक हजारावर पोहोचला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे.